आपण चांदवड तालुक्यामध्ये वडाळी भुई गावामध्ये आलो आहे आणि इथे या शेतकरी दादाचा रेकॉर्डिंग कॉल व्हायरल झाला, म्हणून आपण आज या शेतकऱ्याची भेट घ्यायला आलो आहे. कारण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या. उद्या जर एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, याला जबाबदार कोण? हे आत्महत्या करून काय प्रश्न सुटत नाही आणि तुमच्याकडे सरकार नक्की लक्ष देणार, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तो रेकॉर्डिंग कॉल ऐकव मला, काय झालं तुझं बोलणं आणि काय ते?
पण हा, ज्यावेळेस रात्रीची धूळ उडत होती ना, त्यावेळेस आम्ही त्यांना सांगायला गेलो प्रेमाने की भाऊ धूळ जास्त उडती, तुम्ही पाणी मारा, आमच्या शेताचं नुकसान होतंय.
हां,
तर त्यावेळेस त्या मालकांनी मला डायरेक्ट धमकी दिली आहे की विष पिऊन आत्महत्या करा.
काय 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 ऐकू आता.
हा, ते ऐकवतो ना.
हॅलो.
म्हटलं पाणीच मारून नाही राहिले, ते लय धूळ उडू राहिली.
हा, मग तू अर्ज केला ना आता?
हा.
मग तुला काय उपटायचे उपट ना, तू इकडे का आला?
बर चालेल.
हा, तू काय करणार आहे पहिला चालेल आहे.
चालेल ना. हा, मग आम्ही शेती सोडून देऊ का?
तू काय करणार? तू तू ठरव ना, तू बाटली पिऊन घे ना एखादी.
बाटली पिऊन घेऊ का?
हा,
बर चालेल.
तू अर्ज केला ना, मग काल आला उपटायला तिथं?
हा,
मग
मग 100 वेळा सांगून सांगून व्हायचा काला, मग काय करायचं?
मग तू उपटायला का आला तिथं? तुझा अर्ज करायला ना.
मग एक काम करा ना, ते शेतीच घेऊन टाका आमचीवाली, आम्ही जातो आवरून निवडून.
ते पाहिजे नाही तुला काय करायचं, तू येऊ नको परत, पाय ठेवला तर पाय.
बर चालेल. जर मी तिथं परत पाय ठेवला तर मग ते आता मला मारता का काय हे त्यांनाच माहिती ना.
बरं बरं.
तहसीलदारांना आम्ही असं निवेदन दिलंय की जर 8 दिवसाच्या आत यावर काही कारवाई झाली नाही तर आम्ही सोमवारपासून इथं उपोषणाला बसणार आहे.
तुम्ही तुमचं उत्पादन तयार करत असताना, म्हणजे कारखाना असू द्या, खडी क्रेशर असू द्या, काही असू द्या, आम्ही विकासाच्या विरोधात नाही आहे, परंतु विकास माझ्या शेतकऱ्यांच्या थडग्यांवर जर तुमचे विकासाचे मनोरे जर उभे राहत असतील तर असा विकास आम्हाला नको आहे. अशा विकासाच्या आम्ही विरोधात आहे. मी माननीय तहसीलदार साहेबांना या माध्यमातून विनंती करतो की तहसीलदार साहेब, तुम्ही ह्या शेतकऱ्यांच्या निवेदनाची गांभीर्याने दखल घ्या आणि कसं याच्यामध्ये तुम्हाला तिथं काय उपाययोजना करता येतील किंवा या शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल त्याचा एक तुम्ही विचार करा, अशी मी या माध्यमातून मागणी करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.